शिवाजी विद्यापीठ उत्कृष्टतेचा वारसा कायम ठेवून समाजाच्या प्रगतीत योगदान देत राहील, महामहिम राज्यपाल तथा कुलपती सी पी राधाकृष्णन. शिवाजी विद्यापीठाचा एकसष्टावा दीक्षांत सोहळा उत्साहात संपन्न. विद्यापीठामार्फत एकावन्न हजार चारशे ब्याण्णव पदवी प्रमाणपत्राचे वाटप. शिक्षणाने प्रामाणिकपणा, करुणा आणि टीकात्मक विचारसरणीसारखे गुण जोपासले पाहिजेत. विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने आणि कृपेने जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार केले पाहिजे. शिवाजी विद्यापीठ शिक्षणाच्या समग्र दृष्टिकोनातून या तत्त्वज्ञानाचे उदाहरण देते. आपण पुढे जात असताना मला विश्वास आहे की शिवाजी विद्यापीठ उत्कृष्टतेचा वारसा कायम ठेवेल आणि समाजाच्या प्रगतीत योगदान देत राहील, असा विश्वास महामहिम राज्यपाल तथा कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केला. ते म्हणाले, कोल्हापूर ही महान शासक राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे, जे देशभरात शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या समुदायामध्ये प्रगतिशील धोरणासाठी ओळखली जातात. त्यामुळे तुम्ही धैर्य, सामाजिक न्याय आणि जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्टतेच्या महान वारसाचे भाग्यवान वारसदार आहात. यावेळी एकसष्टाव्या दीक्षांत सोहळ्याला विशेष अतिथी म्हणून उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, दीक्षांत समारंभाचे प्रमुख पाहुणे पुणे येथील राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा अर्थात एन सी एलचे संचालक ज्येष्ठ रसायनशास्त्रज्ञ डॉक्टर आशिष लेले, खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के लक मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेय एस, विद्यापीठाचे प्र प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव उपस्थित मान्यवर खासदार, आमदार, महापौर, नगरसेवक, विद्यापीठ अधिसभा सदस्य, व्यवस्थापन परिषद व विद्यापरिषदेचे सदस्य, विद्यापीठातील अधिकारी व प्रशासकीय सेवक, संचालक, प्राचार्य, प्राध्यापक उपस्थित विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समारंभावेळी दीक्षांत मिरवणूक काढण्यात आली. राष्ट्रगीत, राज्यगीत आणि विद्यापीठ गीत गाऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी वार्षिक अहवाल सादर केला. तर आभार प्रदर्शन कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी मांडले. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.